कल्याण अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीला थोड्याच वेळात कल्याणमध्ये आणणार. पोलीस गवळीला न्यायालयामध्ये हजर करणार. कल्याणमधील घटनेप्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांची ठाणे पोलीस आयुक्तांशी चर्चा. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश, तर आरोपीला फाशीच्या शिक्षेचं खासदार श्रीकांत शिंदेंचं आश्वासन. Eknath Shinde दिल्ली दौऱ्यावर भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही सदिच्छा भेट घेणार, तर दुपारी कुटुंबांसह श्रीनगरला रवाना होणार. ठाकरेंच्या शिवसेनेचं आजपासून मातोश्रीवर बैठकांचं सत्र. 29 डिसेंबरपर्यंत पदाधिकाऱ्यांची बैठक. उद्धव ठाकरे विधानसभा निहाय आढावा घेणार. पुण्यातील भाजप आमदार योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर. पत्नीनंच हत्येची सुपारी दिल्याचं समोर. काश्मीरमध्ये अपघातात शहीद झालेल्या मराठा रेजिमेंटच्या 2 जवानांच्या वारसांना सरकारची 1 कोटींची मदत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची एक्स पोस्टवर घोषणा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉक्सिंग डे कसोटीला सुरुवात. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाची फलंदाजी. भारतीय संघात शुभमन गिल ऐवजी वॉशिंग्टन सुंदरला संधी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.